ठरलं तर मग या मालिकेच्या 6 मेच्या होणाऱ्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की त्या प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि तिथे पूर्णाजी आणि आता तिथे अस्मितासुद्धा असते. आता पूर्णाजीसमोर आता प्रिया म्हणते की लग्नासारख्या पवित्र नात्याला यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेला आहे आणि आता सायली आणि अर्जुनचं लग्न हे खोटं आहे. आता हे असं सर्व काही सत्य ती पूर्णाजीला सांगून टाकते. आता हे ऐकल्याच्या नंतर आता पूर्णाजीला तर खूप मोठा धक्काच बसतो आणि आता पूर्णाजी सायलीवर खूपच भडकते आणि आता सायलीला पूर्णाजी बोलवते आणि आता देवासमोर, आता देवीसमोर ती म्हणते की सायली, खरं सांग, तुमचं लग्न हे खोटं आहे की खरं आहे, असं आता सायलीला ती देवासमोर म्हणत असते. तेव्हा आता सायली आता पूर्णाजीला म्हणत असते की हो पूर्णाजी, आमचं लग्न हे खरं आहे. आता पूर्णाजी आता सायलीला असं सुद्धा म्हणते की खरं सांग, अर्जुनवर तुझं खरं प्रेम आहे की नाही? तेव्हा आता सायली आता देवी आईसमोर तिथे दिवा असतो आणि त्या दिव्याजवळ ती दिव्यावर हात ठेवून म्हणते की हो, माझं अर्जुन सरांवर मनापासून खरं प्रेम आहे, असं म्हणते. आता सगळेजण हे ऐकत असतात, पण आता अर्जुन हा मागे असतो आणि अर्जुनसुद्धा हे सर्व काही सायलीचं बोलणं ऐकते. तेव्हा आता अर्जुनला तर खूप मोठा आहे एकूण धक्काच बसतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल? आता सायलीने आता अर्जुनवर तिचं जे काही प्रेम आहे ते सर्व काही तिने सिद्ध करून दिलेलं आहे आणि आता ती सुभेदारांची सूनसुद्धा आहे हे सुद्धा तिने सिद्ध केलेलं आहे. आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.